ज्यासाठी केला होता अट्टाहास ते आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. जवळून डॉल्फिन बघायला मिळालेले. कितीही पोहण्यात तरबेज असलं, काही असलं तरी पाण्याची मस्करी कधीच करायची नाही. आपला अंजनवेलचा आहे ना गोपाळगड, त्याचा हा मागच्या साईडचा बुरुज. मित्रांनो, जेटीतून फिरता फिरता आपण एका अशा पॉईंटवर ना ज्याला सँडबार म्हणतात. पूर्वी हा किल्ला खाजगी मालकीचा होता, आता तो रिसेंटलीच शासनाच्या अंतर्गत गेलाय, त्यामुळे इथे सुधारणा होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त वाढले जातात. हा आहे तो सिगल पॉइंट. इथे आहे ना थंडीमध्ये हजारोंच्या संख्येने आहे ना इथे पक्षी येत असतात बाहेरच्या देशातून. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, टायटल, थंबनेल आणि मागच्या काही सेकंदापूर्वी तुम्हाला कळलं असेल आपण आलो इथे गुहागर तालुक्यातील वेलदूर गावात. जबरदस्त असा एक्सपिरियन्स आहे आजचा, कारण की आपण पुन्हा एकदा चाललोय हाऊस बोटवर. मी मागच्या वर्षी गेलेलो पण तेव्हा व्हिडिओ केली नव्हती. पुन्हा एकदा चाललोय. आज आहे माझ्यासोबत विनायक. आत्ता आपण थांबलोय ते शृंगारतळीमध्ये, जरा नाश्ता वगैरे करूया आणि त्यानंतर जाऊया थेट वेलदूरला. चला हाऊस बोटचा एक्सपिरियन्स घेऊया. मित्रांनो, चिपळूण ते वेलदूरचा प्रवास करून आपण आलेलो आहे ते आपल्या मित्राकडे. आपल्या मित्राचं घर आहे, अभिषेक डांगे नाव त्याचं. मित्राची सुद्धा ओळख करून देतो. त्यापूर्वी आहे ना एक नंबर माहोल आहे इथला. हा बघा, जबरदस्त परिसर आहे ना, आणि ह्या खाडीच्या बाजूलाच त्याचं घर आहे. एक नंबर की नाही. जरा सिनेमॅटिक पद्धतीने इथनं व्ह्यू बघूया आणि त्यानंतर आहे ना बोटीतला प्रवास सुरू करूया. आता आपण आहे ना आपल्या मित्राच्या घराजवळून जेटीजवळ आलोय. हा बघा तो व्ह्यू, आणि हे बघा पोरं कशी एन्जॉय करतायत. शाळेला सुट्टी पडली ना, क्रिकेट वगैरे खेळणं चालू आहे. आता हीच पोरं थोड्या वेळानं ना दुपारी जातील कैऱ्या, करवंद, कोकम बिकम चोरला जातील. बघूया, वेळ भेटला तर आपण पण जाऊ. मित्रांनो, आता आपली आहे ना बोट आलेली आहे. आपण चौघ जण आणि आपला मित्र आहे, त्याचा दादा सुद्धा असणार आहे. आपण चार ते पाच जण फिरायला जाणार आहोत. मित्रांनो, फायनली आपल्या प्रवासाला झालेली आहे सुरुवात. हे बघा, ह्या जेटीवरून आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लाईफ जॅकेट. हे सर्वात महत्वाचं आहे, कारण की आपण कितीही पोहण्यात तरबेज असलं, काही असलं तरी पाण्याची मस्करी कधीच करायची नाही. त्यामुळे आपण प्रिकॉशन पाळतोय. चला, आजचा अनुभव कसा कसा येतोय ना ते बघूया.
मित्रांनो, समोरचं घर आहे ना, तिथे आपण मगाशी थांबलेलो, आपल्या मित्राचं घर आहे. तिथून असं फिरून जेटीवर गेलेलो आणि जेटीवरून आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. जाम भारी एक्सपिरियन्स आहे. सर्वात मला उत्सुकता लागली आहे ती डॉल्फिन बघण्यासाठी, कारण की सकाळच्या पिरियडमध्ये आहे ना डॉल्फिन दिसतात जास्त करून. थंडीत तर कायम दिसतात, पण सकाळच्या मोसमामध्ये दिसतात. त्यामुळं बघूया दिसतायत का ते.
तर ही जी समोर जेटी दिसते ती एल एन जीची जी शिप येतात बाहेर समुद्रामध्ये, त्या मोठ्या मोठ्या शिपला जे टोईंग करायला जे टगबोट असतात, तर ते रिफिल म्हणजे फ्युअल रिफिलसाठी इथे येतात किंवा बंकर वगैरे काही असतं त्याचं प्रोव्हिजन वगैरे ते भरण्यासाठी त्या शिप इथे येतात त्या जेटीला.
हा.
आणि समोर जो किल्ला दिसतोय डोंगरावरती तो गोपाळगड किल्ला आहे. समोर जो आहे बीच दिसतोय त्याला सीगल्स पॉइंट म्हणतात. म्हणजे थंडीच्या सीझनमध्ये इथे लाखोच्या संख्येत सीगल्स येतात, मायग्रेटरी बर्ड्स.
मित्रांनो, जेटीतून फिरता फिरता आपण एका अशा पॉइंटवर ना ज्याला सँडबार म्हणतात. सँडबार का, तर ही आहे ती खाडी, समोर दिसतोय तो समुद्र, ज्यामध्ये लाटा उसळतात ना, तिथं वाळूचा एक प्रकारे छोटासा डोंगर आहे. त्या वाळूवर समुद्राच्या लाटा आदळतात आणि लाटा तयार होतात. त्यामुळेच त्या ठिकाणाला सँडबार म्हणतात, कारण की तिथं वाळूचं प्रमाण जास्त आहे. आणि डिवाइड करणं म्हणतात ना त्या पद्धतीने आहे. समु-, पलीकडे समुद्र, या साईडला खाडी आणि मध्ये सँडबार. ज्या भारी दिसतंय की नाही. समोर जे सहा पिलर दिसतात ना ते आहे अंजनवेलची R G B P L company आणि हे अंजनवेल गाव. फार सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेले गाव आहे, जबरदस्त. मित्रांनो, जे समोर दिसतंय ना ते एक प्रकारे ना इंडिकेटर आहे, ते बोटींसाठी. अं, रात्रीच्या वेळेला आहे ना इथल्या ज्या बोटी येतात या बंदरावर येण्यासाठी त्यांना एक इंडिकेटर देण्याचं काम हे करतं. ज्या पद्धतीने लाईट हाऊस करतं दिशादर्शक, त्याच पद्धतीने आहे ना हे मशीन काम करतं. लाल लाल असा लाईट ब्लिंक होत राहतो, त्यामुळे बोटींना कळतं की इथे खडक आहे आणि त्याच्या जरासं बाजूने येऊन आहे ना बोटी बंदरावर जातात. आपला अंजनवेलचा आहे ना गोपाळगड, त्याचा हा मागच्या साईडचा बुरुज, जेणेकरून आहेत ना अं, ज्या इथल्या व्यापारी बोटी वगैरे पूर्वीच्या काळी यायच्या ना त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या बुरुजचा उपयोग व्हायचा. सध्या तो ढासळलेल्या स्थितीत आहे, भविष्यात बघूया त्याचं काही सुधारणा करता येते का. होईलच, कारण की लवकरच अं, त्याच्याबद्दल काही ना काही सुधारणा होऊ शकते, कारण की पूर्वी हा किल्ला खाजगी मालकीचा होता, आता तो रिसेंटलीच शासनाच्या अंतर्गत गेलाय, त्यामुळे इथे सुधारणा होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त वाढलेत आता.
मित्रांनो, आता आहे ना बोटीच्या पुढच्या बाजूस आलोय. हे आहे ते टोक, जबरदस्त आणि लाटा कसल्या भारी येतात माहितीये, एक नंबर. आता आपण आहे ना तिकडून फिरायला सुरुवात केली आणि आता अंजनवेलच्या आपण दीपगृहाजवळ आलोय. समोर तुम्हाला झूम करून दाखवतो, ते आहे अंजनवेलचं दीपगृह. म्हणजे येणाऱ्या ज्या बोटी असतील, बाहेरून येणाऱ्या बोटी, त्यांना डायरेक्शन देण्याचं काम हे दीपगृह करत असतात. जबरदस्त फिलिंग आहे. आणि हा बघा आपल्या अंजनवेलचा गोपाळगड. लाटा जबरदस्त सुरू आहेत, बोट उसळते बघा कसली, एक नंबर. हे बघा पूर्ण शेक होते एकदम. मित्रांनो, मगाशी तुम्हाला सीगल पॉइंट सांगितलं फक्त, तो आता दाखवतो. हा बघा, हा आहे तो सीगल पॉइंट. इथे आहे ना थंडीमध्ये हजारोंच्या संख्येने आहे ना इथे पक्षी येत असतात बाहेरच्या देशातून. आणि आपण सुरुवात केली ती तिकडून, असं फिरून आपण आलो पूर्ण. आणि ह्या साईडला ते कुठे दिसतंय?
गण्या का डॉल्फिन
डॉल्फिन दिसतोय मित्रांनो.
होय, चल इकडे गेल.
अहो आबा, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघा, तो बघा मित्रांनो डॉल्फिन.
होय नाही का बोट फिरवत
हा त्या साईडलाच आहे मित्रांनो. आपल्याला डॉल्फिन दिसलाय. मगाशी सांगायचं राहिलं, तीच बाजू आहे ना ती दाभोळची खाडी. दाभोळ तिकडेच आहे, खाडी ही पूर्णच आहे. तो दाभोळ. जरा डॉल्फिन पुन्हा दिसतोय का बघूया, त्याच एरियात असणार आहे.
ठीक आहे, येलो बोट.
हा तो बघा मित्रांनो. मित्रांनो आपल्याला समोरच इथे दिसत आहेत. मगाशी उड्या मारल्या नाही त्यांनी, बघूया अजून दिसत आहेत का. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, तिथेच आहेत. दोन तीन आहेत. एक उडी मारू दे वरनं म्हणजे भारी वाटेल. फार फार जवळून मित्रांनो पाहायला मिळतंय. ॲक्च्युली कॅमेऱ्यातून टिपणं थोडंसं अवघड जातंय, म्हणजे मला डोळ्याने जे दिसतंय ना ते तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवू शकत नाहीये.
पण जेवढं जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करतोय. हा बघा, ह्याच पॉइंटला इथं आहेत. ते बघा, दिसला का? ज्यासाठी केला होता अट्टाहास ते आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. जवळून डॉल्फिन बघायला मिळालेले. अजून बघूया, थोडा वेळ आपण थांबतो इथं शांतपणे, पुन्हा दिसतायत का ते बघूया. इथे आत्ताच आपल्याला डॉल्फिनची हालचाल दिसली आहे. जरा जवळ जाऊन बघूया, हळू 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 जाऊया. आपल्या बोटीचं जे टोक आहे ना त्याच्या बरोबर समोर आपल्याला डॉल्फिनची हालचाल दिसते. बघूया. आता बोट तर आपण स्लो केलेली आहे, लाटांवरच आहे बोट. आवाज अजिबात नाही करताय आपण. बघूया दिसतोय का डॉल्फिन. मित्रांनो, डॉल्फिन वगैरे तर बघून झाले. आणि ह्या ज्या इथं तुम्हाला बोटी दिसत आहेत ना, ह्या मत्स्य व्यवसाय म्हणजे आपल्या मासेमारीच्याच बोटी आहेत. कमर्शियल यूजसाठी होतं, म्हणजे हॉटेल व्यावसायिक असतील त्यांच्यासाठी जे बल्कने ज्या मासे लागतात ते ह्या बोटीतून येतात. आता हे किती दिवसांनी आलेत?
एक तीन ते चार दिवसांनी.
तीन ते चार दिवसाने मासेमारी करून आलेत. टोटल दोन मोठ्या मोठ्या बोटी आपल्याला पाहायला मिळतात. तिथे एक बंदर आहे त्यांचं आणि मागे ज्या कमर्शियल गाड्या आहेत त्या आलेल्या आहेत. पोरांची धमाल सुरू आहे. ऍक्च्युली हे उन्हातनं पोहण्यासाठी नाही, मागाशी जसं बोललो इथं क्रिकेटच्या मॅच चालू होत्या, एकात मारला सिक्स, तो बॉल आला इथं, बॉल काढण्यासाठी धडाधड उड्या मारतायत. एक नंबर. रोज पोहता काय रे? जाम जाम मजा करतायत, जाम मजा करतायत पोरं. मित्रांनो, आपल्या बोटीचा प्रवास तर एक नंबर झाला. आता आपण आलोय ते जेटीवर. जरा या बोटीबद्दल आहे ना अधिक माहिती जाणून घेऊया. इथला प्रवास कसा करतात, त्याचे चार्जेस कसे आहेत किंवा कोणाला कॉन्टॅक्ट करायचं ना ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव प्रतीक रवींद्र डांगे आणि आज आपण आला आहात Seaview tourism च्या बोटिंगमध्ये. आणि आपल्या मागे जी बोट इथे दिसते त्या बोटीचं नाव वाशिष्ठी आणि हा सो संपूर्ण बिझनेस आमच्या आईचा आहे. आमची आई हा बिझनेस पाहत असते. तिची जी कल्पना होती की बोटिंगचा बिझनेस चालू करायचा. आपल्या ठिकाणी अनेक पर्यटक येत असतात, पण ते असेच जमिनीवरून फिरून जात असायचे. पण आमच्या आईच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की बोटिंग सुरू करायला पाहिजे, त्यामुळे आम्ही वेलदूर या गावी बोटिंग सुरू केलेली आहे. हे ठिकाण तुम्हाला गुहागर तालुक्यातील एक गुहागरपासून पंधरा किलोमीटर लांब वेलदूर हे गाव आहे, त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जर का तुम्ही दापोली साईडने येत असाल तर दापोलीमध्ये दाभोळ हे बंदर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ही बोटिंग पाहायला मिळेल. म्हणजे दोन्ही ठिकाणी आपली बोटिंग चालते, तुम्ही कोणत्याही साईडने बुकिंग केलात तर आपली बोट अवेलेबल असते. या ठिकाणी आपल्याला दाभोळ बंदर, पूर्ण दाभोळ बंदर पाहायला मिळतं. तसंच दाभोळ बीच, त्याच्यानंतर गोपालगड किल्ला, अरबी समुद्र, परत अंजनवेल लाईट हाऊस. आणि या बोटिंगचं आकर्षण म्हणजे डॉल्फिनसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. डॉल्फिन पाहायचं असेल तर एकदा आम्हाला कॉन्टॅक्ट केलात आणि आलात तर चांगलं होईल. का त्यामुळे कसं असतं डॉल्फिनचं की त्यांचा एक विशिष्ट टायमिंग असतो, कधी सकाळचे किंवा संध्याकाळी दिसत असतात. त्यामुळे आम्ही आमच्या अनुभव अनुभवावरून तुम्हाला टायमिंग देतो आणि त्या टायमिंगने आलात तर डॉल्फिन दिसायचे जास्त पॉसिबल असतात. आणि जर का तुम्हाला या बोटिंगचा आनंद घ्यायचा असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. आणि जसं तुम्ही खाडीमध्ये बोटिंग करता एखाद्या ठिकाणी, तसं आपण समुद्रामध्ये सुद्धा बोटिंग घेऊन जातो. म्हणजे तुम्हाला खाडीमध्ये फिरण्याचा आणि समुद्रामध्ये फिरण्याचा दोन्ही आनंद येतो. आणि तसंच तुम्ही जर का तुम्हाला पूर्ण वाशिष्ठी नदी एक्सप्लोअर करायची असेल तरी सुद्धा आपली बोट अवेलेबल असते, त्यासाठी पूर्ण दिवस जातो. म्हणजे आपण वेलदूर जेटीवरून पिकअप करतो, ते अंजनवेल लाईट हाऊसपासून म्हणजे समुद्रापासून बोटिंग चालू करून अगदी चिपळूण शहरापर्यंत आपण बोटिंगचा आनंद देतो. आणि जर का खाडीमध्ये गेलात, एकदम वाशिष्ठी नदीमध्ये गेलात तर खाडीमध्ये कशा प्रकारे लोक आहेत, कशा प्रकारची जीवनशैली चालते, कशा प्रकारे फिशिंग करतात हे सुद्धा पाहायला मिळतं. त्याप्रमाणे कांदनवन, मगर यांच्यासारखे विविध प्राणी पक्षी पाहायला मिळतात. आणि एक केरळ केरळसारख्या राज्याचा फील आपल्या Konkan मध्ये येण्याचा चांगला प्रयत्न आपल्या वाशिष्ठी नदीमध्ये होतो. तुम्हाला जर का या बोटिंगचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही अवश्य येऊ शकता. धन्यवाद.
मग मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली ना? अहो आवडणारच. आपल्या Konkan आतील निसर्ग तुम्हाला पाहायला भेटलाय. आणि मित्रांनो, आपल्या मित्राचा आहे ना नवीनच tourism चा हा व्यवसाय आहे, नक्की सपोर्ट करा. स्क्रीनवर पुन्हा एकदा तुम्हाला नंबर दाखवतोय. जास्तीत जास्त पर्यटकांनी इथे या, पण येण्यापूर्वी आहे ना फोन नक्की करा, कारण की इथे डॉल्फिन वगैरे बघायचा टायमिंग असतो, भरती ओटीच्या वेळा असतात, त्या स्थानिकांना जास्त माहिती असतात, त्यामुळे त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करून या. व्हिडिओ जर आवडली तर शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया ना आपल्या चिपळूण गुहागरमधील tourism च्या पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.